नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव सुजाता प्रधान. माझ्या बिझनेसचं नाव आहे कविताज फ्युजन ज्वेलरी. तर वेडिंग स्पेशलसाठी मी नवीन कलेक्शन घेऊन आले, तर आपण सुरुवात करूया. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ठुशी आणि ह्या सगळ्या हँडमेड आहेत, चिंचपेट्या आहेत, तन्मणीचे सेट आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता कानातले झुमके आहेत. हे सगळे मायक्रो पॉलिश आहेत आणि अँटी टार्निश आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला ऑक्सिडाईज किंवा घागरा चोली त्याच्यावरती ऑक्सिडाईज पाहिजे असेल कलेक्शन, तर सगळं प्रकारचं कानातल्यांचं कलेक्शन मी केलेलं आहे. त्यानंतर हेअरस्टाईलसाठी तुम्हाला चंद्रकोरी हे सगळे मिळतील. त्यानंतर कानवेली आहेत.
ह्या सगळ्यांची समजा आता हे जर तुम्ही आता बसा, यांची एक रेंज काय असेल?
याची माझ्याकडे 300 रुपयांपासून स्टार्ट आहे हे सगळे, 1000 रुपयापर्यंत, 1500पर्यंत.
300 पासून ते 1000 रुपयापर्यंत. ओके.
हो,
आणि हे जे कानातले सांगितले यांची
हे कान 500 रुपये, म्हणजे 100 रुपयांपासून कानातले सुरू होतात आणि प्रत्येकाची प्राइस येथे वेगवेगळी आहे.
म्हणजे मिनिमम 100 ते 500च्या रेंज मध्ये.
जसे 500, येस, 500 1000 रुपयापर्यंतचे पण आहेत माझ्याकडे झुमके कानातले.
आणि हे
त्यानंतर हे 20 रुपयांपासून तुम्हाला हेअरस्टाईलसाठी ज्या चंद्रकोर यूज करतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, ही प्राजक्त फुलांचे नवीन आलेले ही चंद्रकोर आहे. त्याच्यामध्ये खूप सारी व्हरायटी आहे हेअरस्टायलिंगसाठी.
चालेल.
त्यानंतर इनविजिबल मंगळसूत्र बनवले कोणाला गिफ्टिंगसाठी द्यायचे असेल तर.
ओके, हे सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे.
येस, हे लॉटमध्ये आता घेतले जातात कोणाला गिफ्टिंगसाठी वानामध्ये. कानवेली आहेत नवरीसाठी, सायडरसाठी, त्याच्यामध्ये खूप कलेक्शन आहे.
ओके.
त्यानंतर कानातले रेडी डेली वेअर कानातल्यांसाठी सगळे अँटी टार्निश, हे 100 रुपये.
हे ओके, यांची काय रेंज असते? 100 रुपये पर हेड.
येस, आणि मंगळसूत्र छोटे डेली वेअर साठी आहेत.
ओके.
त्यानंतर हे गिफ्टिंगसाठी किंवा लहान मुलींसाठी सिंगल टॉप आणि कानातल्यांचा सेट पण आणलेले आहे कॉम्बिनेशन.
अच्छा, बँगल्स मध्ये.
आणि हे सगळे कडे आहेत, हे ब्रेसलेट कडे आहेत.
ओके, ब्रेसलेट कडे.
हा,
छान.
त्यानंतर बांगड्या बघू शकता. तुम्हाला हिरव्या जुड्यांमध्ये जर मध्ये मध्ये घालण्यासाठी ह्या सगळ्या बांगड्या आहेत, वेगवेगळ्या साईजच्या अवेलेबल आहेत. त्यानंतर मोत्याचं कलेक्शन, मोत्याच्या बांगड्या सुद्धा आहे मोत्याच्या कलेक्शनसाठी ह्या.
बरोबर.
त्यानंतर वेस्टर्न हे सुद्धा गळ्यातल्यांचेच प्रकार आहे.
या साईडला
ट्रेडिशनल वेअर वरती तुम्हाला जातील कोणत्याही वेगवेगळ्या.
पण यांची काही वॉरंटी वगैरे काही असते का ताई?
काही दागिन्यांची मायक्रो पॉलिश जे मी सांगते त्यांची वॉरंटी म्हणजे तुम्ही घालू शकता, म्हणजे 4-5 वर्ष आरामात टिकू शकतात ते दागिने.
ओके. ओके. आता हे मागे सुंदर हार कलेक्शन ठेवले तुम्ही.
त्यानंतर हे नवीन वेडिंग कलेक्शन मी घेऊन आलेली आहे. तुम्ही हे बघू शकता, साऊथ पॅटर्न मधले आहेत. कॉम्बो सेट घेऊ शकता, सिंगल सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर महाराष्ट्रीयन आपला हा हार चंद्रहार आहे. हे नवीन कलेक्शन एडी मधले आहेत, मोत्याचे आहेत. हे कॉम्बो सेट साऊथ मध्ये आहेत आणि आणखीन बरेच आहेत माझ्याकडे सेट. तर तुम्ही नक्की
हे सगळं तुम्ही ऑनलाईन वगैरे करता का ताई?
येस, मी इन्स्टावरून करते. तुम्हाला जर इन्स्टा आयडीवर माझ्या फॉलो केले तर तुम्हाला तिथे सर्व प्रकारचे दागिने मिळतील.
आणि काही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
कॉन्टॅक्ट नंबर आहे 8097970987.
Thank you.
Thank you.